माजी मंत्री आणि मनसे नेते Bala Nandgaonkar आज धाराशिव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. जर आपण पाहिलं तर पूर परिस्थितीमुळे शेतकरी हतबल झालेला आहे. भूमपरांडामध्ये मोठ्या प्रमाणावर पूर परिस्थिती निर्माण झाली, शेतकऱ्याची जमीन खरडून गेली, त्यांना कुठेतरी दिलासा देण्यासाठी आज मनसेच्या वतीनं ते मदत या ठिकाणी करतायत. तर आज इथं दाखल झाला.
प्रत्येक जण आपापल्या परीने मदत कोशिश करेल की राजसाहेबांनी आम्हाला पूर परिस्थितीला पाठवलं नाही तर शेतकऱ्यांना माझ्या काय की तुम्ही शेतकऱ्यांना सातबारा कोरा करून देण्याचं आश्वासन वचन दिलं होतं, कर्ज माफ करू म्हणून तुम्ही सांगितलं होतं. मग जर ते सांगितलं होतं तर ते करा. परिस्थिती दिसते तुम्हाला, तुम्ही शेतकऱ्यांची मुलं राज्यकर्ते आहात. ओला दुष्काळ जाहीर करा, संज्ञा असो नाही तर नसो, सध्या छल करण्यापेक्षा ओला दुष्काळ जाहीर करा. एनडीआरएफच्या ज्या निकष आहेत ते सगळ्या बाजूला टाका आणि हा माझा मायबाप जो आहे त्या मायबाप शेतकऱ्याला वाचवा, जेणेकरून तो शेतकरी तुम्हाला नाही, तुमच्याकडे पैसे असतील नसतील मला माहिती नाही, लाडक्या बहिणीकडे तुम्ही पैसे केलं ना तसं आणखी कर्ज घ्या पाहिजे किंवा केंद्र सरकार करून जे बिहारसाठी, आंध्र प्रदेशसाठी, नितीश कुमार साहेबांसाठी, चंद्रबाबू नायडूसाठी करोड करोड रुपयाचे पॅकेज देतात, तर त्यांच्याकडून एक 25-30 हजार करोडचं पॅकेज आता अशा परिस्थितीमध्ये माझ्या शेतकऱ्यांना सांगायला.
हात फिरवा हात फिरवा. येतोय कॅमेरा.
आणि माझी पंतप्रधान महोदयांना विनंती आहे की महाराष्ट्राकडे आपला दृष्टिकोन अत्यंत सकारात्मक असला पाहिजे. ज्या महाराष्ट्राने तुम्हाला उत्तम सरकार दिलं असं तुमचं म्हणणं आहे तर त्या 25-30 हजार कोटी रुपये द्या आणि या शेतकऱ्यांना माझा सुफलाम सुफलाम करा. त्यांची दिवाळी तोंडावर आहे, दिवाळी आनंदात जाऊ द्या. म्हणून आम्ही आमच्या प्रती राजसाहेबांनी आम्हाला आमच्या प्रती, आम्ही कुठल्या सत्तेवर नाही आहोत, आमच्या हातात काही नाही, पण यांना मदत करायला पाहिजे.
शेतकरी देखील मागणी करतो की ओला दुष्काळ जाहीर करा, सरकारची मदत करते. त्या भागात जर आपण पाहिलं तर अक्षरशः जमीन खरवडून गेलेली आहे, तिथं जवळपास 6-6 फुटाचे खड्डे आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही देखील मागणी करताय, अनेक जिल्ह्यामध्ये आंदोलन देखील सुरू आहे. मात्र काय तुमचं सरकारकडे मागणी आणि देवेंद्र फडणवीस
तर योग्य वेळ हीच आहे. मुख्यमंत्री महोदयांना मला विनायचे मदत करायची आहे. मुख्यमंत्री महोदय मध्यंतरी मोदी साहेबांना भेटून आला, पुन्हा एकदा पाहिजे तर तुम्ही सगळे जा, आम्ही तुमच्यासोबत येऊ, आम्हाला काय अडचण नाही. तुम्ही एक घवघवीत पॅकेज आणा, शेतकऱ्याला वाचवा, ओला दुष्काळ जाहीर करा, जेणेकरून शेतकऱ्या पुढचं भविष्य उत्तम तयार करू शकेल, अशी आमची त्यांना मागणी आहे. सातबारा कोरा करा, त्यांना कर्जमाफी करा आणि बँकेच्या लोकांनाही सांगा ते आता तगादा लावू नका, जबाबदारी घ्या तुम्ही.
नाहीतरी आता 10-10 हजार रुपये तिकडे बिहारला तुम्ही माझ्या माता भगिनींना दिले तर जात ना, इकडे माझ्या शेतकऱ्यांना उत्तम प्रकारची रक्कम द्या, 20,000 रुपये एकरी रक्कम द्या.
मुख्यमंत्री जरी सांगत असले की आम्ही बँकेला अनेक शेतकऱ्यांना वसुलीसाठी बँकेच्या नोटिसा येणार.
आम्ही अत्यंत प्रामाणिकपणे सद्भावनेने त्या बँकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो आहोत की आता हे दिवस नाही, माझा शेतकरी पैसे देऊ शकत नाही, म्हणून आता जगाला लावू नका. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला दिलासा दिलेला आहे, त्यामुळे मनसेला खळखट्याक करायला लावू नका, शेतकऱ्यांना वाचवा. विनंती.
बालाजी सूर्यवंशी, SAAM TV.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.